नाही सेम बोल निधन झालं तर म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी एक धक्कादायक आणि दुःखद आणि वेदनादायी अशी घटना आहे तर म्हणजे सकाळी मला जेव्हा फोन आला हे दुःखद बातमी आहे आणि ते दुःखद बातमी आणि भाऊंच्या निधनाची येईल असं कधी कारण परवाच शौरज आपल्या लग्नाच्या कार्यक्रमात देखील भेट झाली पंचवीस तारखेला माझे गावी आले होते

Saya tidak Karena... Saya ingin... membuat satu percayaan, satu kepercayaan, untuk semua orang. Saya ingin mengucapkan... saya berdoa untuk mereka. Saya ingin... membuat माझ्यासाठी ते अतिशय एक दुखत एक गुरुमात एक सदस्य आपल्याला गेलाय आमच्या संघर्षाच्या काळात देखील आणि भाऊ अगदी ताकदीने जिद्दीने विश्वासाने उभे राहिले हंडरा हंडराला उभे राहिले कमी बोलून

आपल्या मतदारसंघासाठी खूप काम केले कृषी असेल पाणी असेल रस्ते असतील वीज असेल अनेक संस्था ना त्याने मदत केल्या उभ्या केल्या अनेक सर्वसामान्य माणूस सर्वसामान्याला कसा न्याय येऊ शकतो हे दाखवून देणारा एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा लौकिक निवडून अनेक करायला एका परंतु त्यांच्या पहिल्या निवडणुकीमध्ये लोकांनी एक नोट एक वोट म्हणजे योगवर्गणीतून त्यांना निवडून दिलं अशा प्रकारचं उदाहरण राज्यात देशामध्ये आपण महिलांचा आत्मीय लोकांनी त्यांना दिली हे नेहमी सांगायचे यांच्या ऋणातून ओतरा येऊयासाठी या मतदार मतदारसंघामध्ये भारतातला माणूस स्वतःच्या पायात उभा राहायला पाहिजे दुसरा सांभाळलं त्याने पाहिजे अशी नागत अशी शक्ती त्याला मिळाली पाहिजे पाण्यासाठी आपल्याला पाहिजे खूप प्रयत्न केले पाणीदार आमदार म्हणून देखील त्याला लोक म्हणायचे आणि त्याने कार्य करत असताना गेल्या वर्षापूर्वी आपल्या शहरच्या अरिनी पत्नी परत ती वेगळ्या वेगळीच चेहऱ्यावर मनामध्ये आखो आता त्यांचा किती तरी मोठे मी जवळून पाहिलेला आहे आणि त्यांचे अमोल सुवास, नापुर मेवा अधिवेशन प्रस्ताव कॅबिनेट मध्ये होता कॅबिनेटच्या बाहेर बसलोच होते नागपूर मध्ये त्या योजनेवर पाणी मिळालं या योजनेमुळे लोकांच्या जीवनामध्ये प्रगत होईल लोकांचं जीवन सुस्त होईल माझ्याला त्यांनी खूप महत्व दिलं आणि कॅबिनेट मध्ये आम्ही मंजूर केल्यानंतर